महाराष्ट्रातील अमरावतीच्या खासदार नवनीत कौर राणा यांना जात प्रमाणपत्र प्रकरणी मोठा दिलासा मिळाला आहे. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवला आहे आणि राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलं आहे. न्यायमूर्ती जे.के. माहेश्वरी आणि संजय करोल यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला आहे. नवनीत राणा यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. नवनीत राणा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणाऱ्या अमरावती मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. या प्रकरणी पडताळणी समितीने त्यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या दस्तावेजांवर नियमानुसार विचार केला होता आणि नैसर्गिक न्याय सिद्धांताचं पालन करत आपला निर्णय सुनावला होता, असं न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलं आहे. दरम्यान, नवनीत राणा यांनी आपलं जात प्रमाणपत्र खोटी कागदपत्र सादर करून मिळवलं होतं, असं मुंबई उच्च न्यायालयानं जून 2021 मध्ये दिलेल्या निर्णयात स्पष्ट केलं होतं. उच्च न्यायालयानं राणा यांना 2 लाख रुपयांचा दंडही ठोठावला होता.